नमस्कार. ज्याप्रमाणे पौर्णिमा या तिथीला महत्त्व आहे त्याचप्रमाणे अमावस्या या तिथीला देखील महत्त्वाचं मानलं जातं. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याला येणारी पौर्णिमा आणि अमावस्या ही महत्त्वाची असते. यावर्षी डिसेंबर महिन्यात शेवटी सोमवारी अमावस्या आहे, त्यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हणतात. सोमवार हा महादेवाचा वार आहे आणि त्यामुळेच सोमवती अमावस्येला अधिकच महत्त्व आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी शिव आणि पार्वती देवीची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी शंकराची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते, सौभाग्य अबाधित राहते. तसेच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याबरोबरच पितरांना पिंडदान करण्यालाही विशेष महत्त्व आहे. स्नान, दान आणि पितरांची पूजा केल्याने विशेष लाभ मिळतो. सर्व अमावस्या तिथीमध्ये मौनी अमावस्या, सोमवती अमावस्या सर्वात महत्त्वाची मानली जाते. या दिवशी देवाची उपासना करणे अत्यंत फलदायी ठरते. तर सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नानाचा ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांपासून ते सहा वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत या वेळेत सुरू होईल. या दिवशी अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून तीन मिनिटांपासून ते बारा वाजून पंचेचाळीस मिनिटे या वेळेत असेल. वृद्धियोग सकाळपासून ते रात्री आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत आहे. या शुभ मुहूर्तावर तुम्ही स्नान आणि दान करू शकता. या दिवशी गंगेत स्नान केल्याने, त्याबरोबरच दान केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि व्यक्तीला पितृदोषापासून मुक्ती मिळते. सोमवती अमावस्येला शंकर आणि माता पार्वती म्हणजेच शिवगौरीची पूजा केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते. तर या दिवशी काही उपाय आपल्याला करायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरातील सुख समृद्धी, आपले आरोग्य, आपली व आपल्या जोडीदाराची प्रगती होईल. आपल्या कुंडलीत काही दोष असतील किंवा पितृदोष असेल तर तो देखील कमी होईल. तर कुटुंबात धनसंपत्ती वाढवण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावर दोन मूठ तांदूळ अर्पण करा आणि तुमच्या घरातील सुख समृद्धीसाठी देवाकडे प्रार्थना करा. तुमच्या आरोग्यासाठी दुधात थोडे गंगाजल टाकून शिवलिंगावर अर्पण करा. तुमच्या आणि तुमच्या जीवनसाथीच्या म्हणजे तुमच्या जोडीदाराच्या प्रगतीसाठी देवघरात किंवा ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावा. पण लक्षात ठेवा की कापसाऐवजी लाल रंगाच्या धाग्याची वात वापरावी लागेल. शक्य नसेल तर कापसाच्या वातीलाच कुंकू लावून दोऱ्याप्रमाणे बारीक वात वळून घ्यावी, म्हणजे ती लाल धाग्यासारखी दिसेल. जर तुमच्या कुंडलीत कालसर्पदोष असेल तर सोमवती अमावस्येच्या दिवशी चांदीच्या तारेने बनवलेल्या नागांची पूजा करून शिवलिंगाला अर्पण करा. तर पितृदोष दूर करण्यासाठी काही कारणांनी जर तुम्ही पितरांचे पिंडदान केले नसेल तर सोमवती अमावस्येला पिंडदान अवश्य करावे. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी पशुपक्ष्यांच्या खाण्याची पाण्याची व्यवस्था करावी. म्हणजे कावळा, कुत्रा, गाय, म्हैस इत्यादी पशुपक्ष्यांची खाण्याची व पाणी पिण्याची व्यवस्था जरूर करावी. आणि या दिवशी काळ्या तिळाचे दान करा. त्यामुळे पितृदोष दूर होतो, तुमच्यावर कृपा राहते, त्यामुळे तुमच्या जीवनात प्रगती तुम्ही करू शकता. तुम्ही काळे तीळ हे मंदिरातही दान करू शकता. आर्थिक त्रासातून मुक्त होण्यासाठी तुम्ही दूध आणि तांदळाचे दान अवश्य करा. शक्य असल्यास अमावस्येच्या दिवशी रात्री काळ्या कुत्र्याला एक पोळी तेल लावून खाऊ घालावी. कुत्र्याने जर ती पोळी खाल्ली तर तुमच्यावर असलेलं संकट, तुमची समस्या दूर होईल. त्याचप्रमाणे पितृदोष सुद्धा कमी होईल आणि तुमचे रखडलेले कार्य पूर्ण होतील. तर अशा प्रकारे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.